पप्पा, मला फटाके घ्यायचे.
काय रे? अरे काल घेतले ना फटाके तुला.
मग आपटी वाहून संपले ना ते काल.
आपटी बॉम्ब घ्यायचा का?
हा, डबा घ्या त्याचा.
बॉक्स.
हा, त्याचा बॉक्स.
मग कोणत्या दुकानात जायचं?
त्या.
चाल मग.
हाय तो.
आज एक तर बाजार आहे, लय गर्दी बर का, पळू नको इकडं तिकडं. रस्त्यावर गाड्या खूप चालू आहे बाबा.
चला.
हा, इथं खूप फटाके आले रे. हाय कर त्यांना. कोणता कोणता फटाके घ्यायचा आहे?
आपटी बॉम्ब.
आपटी बॉम्ब.
हा,
याला आपटी बॉम्ब द्या.
डबा द्या त्याचा. अ डबा.
हा.
डबा.
काय?
डबा.
डब्बा, बॉक्स, बॉक्स द्या, बॉक्स. हा, बॉक्स द्या.
हा, बॉक्स द्या.
एवढा मोठा बॉक्स?
हा.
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 केवढ्याला आहे? त्यांना विचार ना केवढ्याला आहे.
तेवढा नाही. हा, 100.
किती सांगितले?
200 रुपीज.
200 रुपये. एवढा घ्यायचा का?
हा. चला.
चला. आपली गाडी कुठं लावली?
तिथं.
हात पकड, हात पकड. फटाके आत्ताच वाजवायचे का?
हा.
हा.
गाडी गेलो.
बर चाल. थांब, इकडे गाड्याला येऊ राहिल्या बाबा.
अरे
थांब, चल हळूहळू.
पळा पळा, तिकडून गाडीवर राहिली.
चलो चलो चलो.
पप्पा, येतो एक बाजू.
हा, वाजव ना.
एक दोन.
हा, वाजव ना.
असं तर डबा.
भरपूर आहे हा त्यामध्ये. अरे बापरे, सगळे खाली पडल्या पडल्या फुटले माऊली. जाऊ दे, जे हातामध्ये आहे ना ते ते फोड. इकडे इकडे या वाट्यावर फोड. खाली फोड.
त्याला पुस्तक निघालं.
जोरात जोरात आपट. वाव, खूप मोठा आवाज येतो रे. संपले का? अजून घ्यायचं का?
हा, द्या.
आता आहे ना एका बाजूने फोड व्यवस्थित. त्यांच्याकडून फोडून घे, नाही तर जाय त्यांच्याकडून फोडून घे.
येत येत मला.
अरे तू खाली पडले का ते?
पूर्ण पुढून गेले. द्या आता.
एक एक फोडायचा हा?
हा.
सगळे नको पाडू खाली.
दादा धर ना तुझा. इथं ठेवतो हा बाकीचे.
हा, फोड. एक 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 फोड.
नाही, मजा येते ना.
हा.
मजा येते असं.